नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. विदर्भ.
विदर्भ.
हम्म. नाही नाही, वीस कॅरेटचा लिलाव आहे तो. वीस वीस दहा हजार दोनशेला वीस कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती हो? पॅलेडियन. लेबल आहे का याचं?
शेतकरी तिकडे गेला, बाजूला गेला.
शंभर रुपये कॅरेट नाही का? कोणती व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती?
निर्मला अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. कोणतं गाव कोणतं आपलं?
ननाशी. ननाशी.
ननाशी, तालुका दिंडोरी. चौदाशे पन्नासला बारा कॅरेट. बाबा, व्हेरायटी कोणती याची?
पोराची ना सांगता ना, पोराने सांगितलं आहे.
पोरांनीच आणलं.
निर्मल.
निर्मल आहे का?
निर्मल.
एकशे वीस रुपये कॅरेट गेलं. बरं आहे का? काय समाधानी आहात?
जे मिळायचं ते समाधानी मानावं लागेल.
मानावं लागेल. गाव कोणतं आपलं?
बंदरपाडा.
तालुका दिंडोरीच्या.
दिंडोरी.
धन्यवाद बाबा. बघ, एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट, सात एकतीस डिसे जानेवारी आहे नाही का? हे आहेत का तुमचे? कोणती व्हेरायटी दादा?
हा,
व्हेरायटी कोणती?
निर्मला.
निर्मल.
निर्मला अठ्ठेचाळीस.
तुमचा काय भाव गेला? एकशे तीस रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे दादा?
चाहत्या चाहत्या शेवट एक दिन अवकाल दोनशे वीस ने गेला.
दुधी का? दोनशे वीस शेवट.
एकशे तीस.
लेबल आहे का दादा याचं? लेबल द्या ना.
का
द्या ना, काम आहे. व्हेरायटी कोणती? एकशे नव्वद रुपये कॅरेट. मेघना ना? अर्जुन व्हेरायटी. अर्जुन व्हेरायटीचा वांगा आहे.
दोनशे नव्वद, तीनशे.
लेबल आहे का याचं?
लेबल बरोबर आहे नारायण.
नारायण भाऊ, व्हेरायटी कोणती याची?
हे बाय, दोनशे नव्वद बरोबर ना?
अच्छा, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. मेघना ना?
हा, अरे गांज आहे आता, दोन चार जाती द्या.
मेघना.
मंजेरी, मेघनान.
मंजेरी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
आता ते नाही सांगते ना, आपला जो भाव गेलाय तो. हा,
बरं बरं बरोबर, जे खरं आहे ते आहे.
म्हणजे हां, काय करायचंय तुला
मला यूट्यूबला टाकायचं आहे बाजार.
यूट्यूबला? मग सांग ना, पाचशे रुपये वांग गेलं.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट. चार कॅरेट, एक कॅरेट ना? गावठी वांग्याचे लिलाव. पंचगंगा दोनशे साठ रुपये कॅरेट, पंचगंगा व्हेरायटी.
एल बीला आहे का? एल बीला नाही, कोणाला आहे?
चौतीसशे रुपयाला पाच कॅरेट. पाचशे साठ रुपयाला आठ कॅरेट. आठ कॅरेट ना? हे काय भावालाच आहे का? याचं ते लेबल आहे का? बारटोक वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत अडीचशे ते साडेतीनशे रुपये कॅरेट.
हा
ते मला म्हणा तुमचाच नंबर लाव, त्यांचा लाव आज.
हे काय भाव गेला?
वालाचा घे, वाल कॅन्सल केला, शंभर रुपयाला गेला तो.
दोनशे वीस रुपये.
किती?
दोनशे वीस
द्या ना, लेबल आहे का?
लेवल आहे ना. पाच गाड्या अकराशे रुपये.
अकराशे रुपयाला पाच कॅरेट, दोनशे वीस रुपये. व्हेरायटी कोणती दादा?
ही कमांडर.
कमांडो.
कमांडर कमांडर एक वांग आहे याला म्हणत्या.
जे तुम्ही व्हिडिओत पाहिलं ते महाग असेल ना?
हा हा, क्वालिटी कशी काय?
एकदम भारी, ही पण चांगली आहे. हा, एकतीसशे पंचवीसला पंधरा कॅरेट, चौतीसशे पन्नासला बारा कॅरेट. ओ धराव लेबल. दादा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? अरे व्हेरायटी सांगत नाही. शाईन का? शाईन. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट चायना काकडी. दोनशे ऐंशी. माझं नाही ते. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट चायना काकडी. तीनशे चाळीस रुपये कॅरेट हिरवा माल. तुमचा आहे का?
तीनशे चाळीस. हा, लय कमी गेली ही.
लय काय करता? एकशे साठ रुपये कॅरेट.
व्हिडिओ बनवून
एवढं कमी? ठीक आहे. वे व्हेरायटी कोणती ही? व्हेरायटी
व्हरायटी बाबा किंग.
बाबा किंग. बाबा आले. चारशे साठ रुपये कॅरेट. चांगलं गेलं. कोणती व्हेरायटी आहे?
त्यांनाच माहिती हे याचं नाव आहे.
शेतकरीला माहिती.
दीडशे शेवट.
बाबा किती भरले याच्यात? किती?
किती काढले?
दीडशे रुपये कॅरेट.
शंभर लावा ना.
नाही नाही
ये एक जाळी शंभर.
दीडशे.
सारखेच आहे.
लावता का शंभर?
नाही.
किती कण आहे?
कशी लावली द्यायची?
किती पैसे भाई?
दीडशे दोनशे सांगितले पण मग दीडशे द्यायची.
बारा आहे ते, बारा आहे फक्त.
लई ना छोटी आहे.
खाली बी आहे ना?
खाली नाही, मोठे मोठे गड्डे आहेत.
बरं काय होईल बोला.
खाली नाही का?
बारा नग. फायनल काय भाव जात आहे? फायनल काय भाव जात आहे? दोनशे. हा कोणता माल आहे? याचं नाव काय? जळगाव भरता. सुपर मालाची बाजारभाव काय? अच्छा, हा किती? दोनशे. दोनशे रुपये कॅरेट. बारा किलो ना? बाबा काय भाव बीट आहे?
शंभर रुपये, शंभर रुपये. नाही जायचं, जाऊ नको ते दोन बीट काढ.
शंभर रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? राधिका.
राधिका, राधिका
साडेतीनशे घेता का? नाहीच का?
मालेगाववाले, युट्यूबवाले.
फायनल किती? साडेचारशे.
साडेचार साडेसहाशे रुपयापर्यंत विकली चांगली भेंडी.
साडेचारशे रुपये. अच्छा, चांगली माल.
ही काय भाव?
ही पाचशे, साडेचारशे घ्यायची. बोल मावशी.
पाचशे रुपये, साडेचारशे रुपये कॅरेट फायनल भाव.
काकडी काय भाव आहे?
भाव साडेचारशे रुपये कॅरेट. काय भाव विकली का? काही बोवणी झाली का नाही? साडेचारशेने. चायना कॅरेट, चायना काकडी. आज मुलीला सोबत आणलं का? <laughs> तिला बाजार दाखवा, लिलाव लिलाव वगैरे. साडेचारशे रुपये कॅरेट. दादा कुठले गाव कोणतं आपलं? डकांबे, सुनील दादरक भाऊच्या गावचं. फायनल भाव चारशे तीस रुपये कॅरेट.
दोन जाळ्या घ्यायच्या,
साडेचारशे.
दोन जाळ्या घ्यायच्या व्यवस्थित सांग. चारशे लावा. हा,
साडेचारशे रुपये कॅरेट.
बारीक पण आहे ना.
फायनल भाव साडेचारशे. कसा दिला हो गावठी?
काय त्याची पडली, त्याची घेऊन यायचं हे नाही. इक्या इक्याला विचार ना, त्याच्या कमी आहे.
दादा कसा दिला? काय दिला गावठी?
सातशे रुपये, सातशे रुपये, हा तीनशे रुपये.
काय भाव? हे काय गोलटी?
सातशे रुपये कॅरेट.
नरम आहे.
एक मिनिट.
मी जात नाही कुठं, बाजारभाव टाकत असतो. स किती किती म्हटलं? किती रुपये घेत?
साडेसातशे सात किलो भरती म्हणतो, मग काय पाहिजे आता?
चारशेने घेतली का?
साडेतीनशेला.
साडेतीनशे रुपये पाटी, सात किलो वजन जवळपास. हे कोणतं आहे? थम्सअप व्हेरायटी याची पंधरा किलो ना?
हो.
सहाशे रुपये कॅरेट.
हॅलो, घ्यायचं असेल तर हात लावा का मावशी, तोड नका म्हण नका तोडू.
सहाशे
हॅलो,
आणि पाचशे रुपये कॅरेट.
लावायला लागेल पण उतरवले पाच.
दादा, याची व्हेरायटी कोणती?
ती सोना काय?
सोनाका. कोणती व्हेरायटी आहे बाबा?
तलवार तलवार.
तलवार.
तीस रुपये किलो मिरची.
तलवार पाचशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन.
मिरची काय भाव आहे ना?
पाचशे.
दादा, काय भाव चालू आहे कोबी? पडसाल आरामशीर. किती? दोनशे. हे याच्यातलं आहे, जरा उचलता का? दोनशे रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती?
Saint.
Saint variety. गाडी लिलावात का नाही टाकली? लिलावात बाहेरच विकायची. बाहेर पण बरं आहे, माल चांगला आहे तुमचा. अद्रक का?
हा, महाकालीमध्ये.
चालेल, संध्याकाळी यावं लागेल.
संध्याकाळी पाच वाजता. हा
हे काय गावठी वाल काय भाव चालू आहे दादा?
हा जातोय तीनशे रुपये सांगतो आम्ही.
तीनशे फायनल भाव.
तीनशे सांगायचे, अडीचशे रुपये देऊन टाक.
वजन किती आहे? नऊ किलो, आठ किलो,
आठ दहा किलो.
आठ ते नऊ किलो वजन. गावठी वाल. माल कमी आहे का? नाही तर लिलावात टाकायचा होता.
नाही, याला हा जाळी परवडतो, लिलाव त्याला वजन कमी भेटतो.
याला भाव राहतो. ठीक आहे, चला. असं आहे का? कुठले तुम्ही, गाव कोणतं?
त्र्यंबकेश्वर आंबोली.
धन्यवाद दादा. हा नवीन आहे का का जुना? त्याला माहित. शंभर रुपये किलो अद्रक.
सर्व गंध हाच आहे ना? गंध हाच आहे ना पुरा.